Shri Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या वनस्पती अंगणात लावायच्या असतात ते मी सांगणार आहे आणि लक्ष्मीचा एक मंत्र पण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कर्माची परतफेड करावीच लागते, त्यासाठी कर्म करताना नेहमी चांगले कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. धनसंपत्ती आपल्याजवळ येण्यासाठी आपल्याला लक्ष्मीला वेगवेगळ्या मार्गाने प्रसन्न करावेच लागते, पण धन किंवा संपत्ती मिळवण्यासाठी आपल्याला योग्य ते कष्ट देखील घ्यावे लागतात, परंतु आपले वागणे देखील खूप महत्त्वाचे आहे. आपण सुद्धा सर्वांशी प्रेमाने नम्रतेने वागले पाहिजे. आपल्या भारत देशामध्ये गोमातेला म्हणजेच गाईला खूप महत्त्व दिले जाते आणि तिच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव सामावलेले आहेत असे मानले जाते. म्हणून तुम्ही दररोज गाईला चपाती खाऊ घाला, गाईला दररोज नैवेद्य द्या. स्वयंपाक करत असताना सर्वप्रथम तुम्ही गाईसाठी एक छोटासा नैवेद्य करा, छोटी चपाती करा आणि दररोज तुम्ही गाईला खाऊ घाला, गाईला पाणी द्या, हळद कुंकू लावून तिची पूजा करा. ज्यांना गरज आहे त्या लोकांना पैशाची, कपड्याची, अन्नाची मदत करा, दानधर्म करा. फार पूर्वीपासून चालत आले आहे की दान दिल्याने वाढते, त्यासाठी दानधर्म जरूर करा. तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्यासारखी तुमच्याकडे संपत्ती असावी तर तुम्ही लक्ष्मी मातेचे दररोज पूजन करा. दररोज संध्याकाळी लक्ष्मी मातेजवळ तुपाचा दिवा लावा, देवीला लाल फूल अर्पण करा, लक्ष्मी मातेला दररोज गोडाचा नैवेद्य दाखवा, तुमच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होईल. कसं असतं, जीवनात सगळंच मिळत नाही म्हणून प्रयत्न सोडायचा नसतो. कुठल्याही वळणावर आपली वाट पाहणाराही असतो. जे घडतं त्यातून आपल्याला एक मार्ग मिळतो, मिळालेला मार्ग आपल्याला जीवनाची दिशा दाखवतो. अजून एक मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अंगण असतंच. अंगण जरी नसलं तरी कुंडामध्ये जरी तुम्ही ही रोपं लावलीत, व्हिडिओच्या शेवटी मी कुठली रोपं आहेत त्याचा फोटो मी पाठवणार आहे, तो त्या फोटोनुसार तुम्ही सर्वांनी ही पाच रोपं तुमच्या अंगणामध्ये लावायची आहेत. यामुळं तुमच्या घरामध्ये धनाची वाढ होईल, आपोआप तुमच्या घरामध्ये पैसा येईल. जर कोणी कर्ज वगैरे असेल तर त्यांचंसुद्धा कर्ज फेडण्यासाठी हळूहळू मदत होईल. कोणत्या वनस्पती तुम्हाला लावायच्या आहेत ते बघा. नंबर एक आहे सफेद रुई लावायची आहे, सफेद शेवंती, सफेद जास्वंद, सफेद कन्हेर, सफेद भुईरिंगणी ह्या पाच वनस्पती तुम्हाला लावायच्या आहेत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ह्या पाचही वनस्पतीचा फोटो पाठवणार आहे. तो फोटो तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि कुठल्या वनस्पती आहेत ते नेमक्या पाहून तुम्ही तुमच्या अंगणामध्ये लावू शकता, मोकळ्या जागेवर लावू शकता किंवा तुमच्या घराच्या अंगणात परिसर चांगला असेल किंवा नसेल तर तुम्ही कुंड्यामध्ये सुद्धा ह्या वनस्पती लावू शकता. बघा कुठल्या आहेत. सफेद म्हणजे पांढरा रंग, पांढरा रुई, पांढरा शेवंती, पांढरा जास्वंद, पांढरा कनेर आणि पांढरा भुईरिंगणी ह्या वनस्पती तुम्हाला लावायच्या आहेत. ज्या ठिकाणी तुमच्या दारासमोर जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. जर जागा नसेल तर तुम्ही कुंड्यामध्ये सुद्धा लावू शकता. अजून एक छोटासा आपल्याला लक्ष्मी मातेचा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात हा प्रभावी उपाय आहे. आपण कुलदेवीची मनोभावनाने पूजा करायची आहे. कुलदेवीच्या टाकावर पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचे आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होईल. कुंकुमार्चन कसे करायचे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर दररोज एक वेळा श्रीसूक्त वाचायचे आहे. श्रीसूक्त नित्यसेवा या ग्रंथामध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही वाचू शकता आणि व्हिडिओच्या शेवटी पण मी श्रीसूक्तचा पण फोटो देणार आहे, तिथून पण तुम्ही घेऊ शकता. आणि दररोज लक्ष्मी मातेला कुंकू वाहत किंवा न वाहायला तरी पण चालेल, हा मंत्र तुम्हाला दररोज एक माळ करायचा आहे. कुठला मंत्र आहे तो बघा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून पण तुम्ही लिहून घ्यायचा आहे. आणि दररोज न चुकता हा उपाय मात्र तुम्हाला शुक्रवारपासून या उपायाची सुरुवात करायची आहे आणि चाळीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दररोज संध्याकाळी लक्ष्मी मातेला तुपाचा दिवा लावायचा, सकाळी लक्ष्मी मातेची पूजा करायची, संध्याकाळी लक्ष्मी मातेजवळ तुपाचा दिवा दा लावायचा, गोडाचा नैवेद्य दाखवायचा. दररोज हा एक माळ उप मंत्र जप करायचा आणि चाळीस दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण नियमित जर तुम्ही केला तर याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यासाठी तुम्ही नियमित करत चला आणि मनोभावनाने श्रद्धेने करत चला. शेवटी मी तुम्हाला एवढेच सांगेन, आपण जेव्हा महाराजांना त्यांच्यासमोर आपण गुडघे टेकून उभे राहतो, महाराजांना मुजरा करतो, तेव्हा ते तुमच्यासाठी उभे राहतात आणि जेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा कोणीही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडा आवडला किंवा आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.